गोविंद शिल्प घेऊन येत आहे 79 ट्विन बंगलोचा भव्य दिव्य पंढरपुरातील एकमेव प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: मनाला शांती देणारं महादेवाचं मंदिर, मुख्य रस्ता सुमारे 30 फुटांचा, अंतर्गत रस्ता सुमारे 20 फुटांचा, ग्रामपंचायत योजनेचा प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र नळ, सांडपाण्याची सुरक्षित विल्हेवाट, सर्व टाइल्स ग्लॉसी आणि नामांकित कंपनीच्या, सर्व स्टेअर, खिडक्या, चौकटी सुपर ब्लॅक ग्रेनाइट, दोन्ही अटॅच बाथरूम पूर्णपणे टाइल्स, पंतप्रधान हर घर नल योजना पूर्णत्वाकडे, bathroom, basin, kitchen CP fittings हे जगवार कंपनीचे, स्टील वर्क पूर्णपणे जिंदाल कंपनीचे, 1000 लिटर पाण्याची टाकी, 150 लिटर सोलर वॉटर हीटर सोबत वॉटर प्युरिफायर, प्रत्येक बंगलोजला स्वतंत्र पार्किंग, दर्शनीय भाग पूर्णपणे डॅटो टाइल्स, टाटा प्रवेश कंपनीचे आकर्षक भक्कम दरवाजा, फुटी उंचीचे सुरक्षित कंपाऊंड. मग विचार काय करताय? गोविंद शिल्प. पत्ता: गट नंबर 95, हॉटेल अंगण शेजारी, टाकळी रोड, पंढरपूर.
पावसाला पोषक हवामान तयार झाल्याने राज्यामध्ये 15, 16 आणि 17 ऑक्टोबर रोजी अनेक जिल्ह्यात विजांच्या कडकडाटासह आणि सोसाट्याच्या वाऱ्यासह हलक्या ते मध्यम पावसाची शक्यता निर्माण झाली आहे. 16 ऑक्टोबर रोजी राज्यातील तब्बल 13 जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलं असून पाहूयात 16 ऑक्टोबर रोजी संपूर्ण राज्यात हवामानाची स्थिती कशी असेल. मुंबई शहर आणि उपनगरामध्ये सामान्यतः निरभ्र आकाश राहण्याची शक्यता आहे. तर मुंबईतील कमाल तापमान 35 अंश सेल्सिअस तर किमान तापमान 24 अंश सेल्सिअस एवढे असेल. रायगड आणि रत्नागिरी या दोन्ही जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. पश्चिम Maharashtra त पावसाचा जोर सर्वाधिक राहण्याची शक्यता असून पश्चिम Maharashtra तील पुणे आणि सातारा या दोन जिल्ह्यांना हवामान विभागाने येलो अलर्ट जारी केला आहे. उत्तर Maharashtra तील नंदुरबार वगळता धुळे, नाशिक, अहिल्यानगर आणि जळगाव या चारही जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. मराठवाड्यातही पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता आहे. छत्रपती संभाजीनगर, जालना, बीड, धाराशिव आणि लातूर या 5 जिल्ह्यांना येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. विदर्भामध्ये मात्र प्रामुख्याने कोरडे हवामान पाहायला मिळणार आहे. तसेच नागपूर, अमरावती यासारख्या महत्त्वाच्या शहरांमध्ये कमाल तापमान हे 35 अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचल्याचे पाहायला मिळेल, तर किमान तापमान 24 ते 25 अंश सेल्सिअसच्या दरम्यान असेल.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.